ला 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 ला. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe. आपण मला तर ओळखताच. काठेवाडी शेळी म्हणलं की रंधे भैयाचं नाव येतच कुठं ना कुठं तरी. तर माझं काम आहे की तुम्हाला काठेवाडी शेळीबद्दल एक चांगली चांगली माहिती देत राहावी. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. काठेवाडी शेळी घेत असाल तर काय काय काळजी घ्यायची आहे. पहिलेही बनवला होता, आता पुन्हा बनवतोय, कारण नवीन नवीन अनुभव माणसाला येत राहतो आणि ते मान अनुभव ॲडअप करत राहिले पाहिजे. बघा मित्रांनो, काठेवाडी शेळी घेत असताना सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची, जास्त करून जर तुम्हाला कलरचं काही एवढं हे नसेल, कोणताही चालत असेल तर शक्यतो काळा कलर निवडायचा. का तर तुम्हाला पुढे विक्रीसाठी अडचण येऊ नये म्हणून. त्याच्यानंतर काठेवाडी शेळी घेत असताना दुसरी गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जेणेकरून तुम्हाला पुढे विक्रीसाठी अडचण येणार नाही, ती म्हणजे काय, तर अशा कमी केसाच्या शेळ्या तुम्हाला घ्यायच्या आहे. बघा, ह्या कमी केसाच्या शेळ्या तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला विक्रीमध्ये काय अडचण येत नाही बरं, तर विक्रीमध्ये एक अडचण येत नाही, ती म्हणजे काय, तर तुम्हाला केस जास्त नसल्यामुळे शेळीवर चमक असते आणि सगळं काही असतं. त्याच्यानंतर जर तुम्हाला गलुल्या नसलेली काठेवाडी शेळी जर भेटली तर अतिउत्तम मित्रांनो. म्हणजे कशा पद्धतीची, तर हे बघा, तुम्हाला जी आपली होंडा दिसते त्याला गलुल्या लोळ्या नाही, गरुड्या नाही, ज्याला जे म्हणा होंडा झाली किंवा आपली ही शेळी झाली बघा, तर या शेळीला सुद्धा लोळ्या नाहीत. अशा जर शेळ्या भेटल्या लंब्या मापाच्या बिगर लोळ्याच्या, तर तुम्हाला पुढे बोकड विक्रीसाठी कुठंतरी एक फायदा होतो. हे झालं एक मेन. दुसरं काठेवाडी शेळी घेताना लक्ष. त्याच्यानंतर मोठ्या काशीची आणि फिट काशीची शेळी घ्यायची. अशी काशीची झोळी झालेली नसावी, लगेच अशी तरंगत नसावी कास, अशी फिट पाहिजे शरीराला आणि असा गोळा पाहिजे काशीचा, जेणेकरून ती दुधाला भरपूर असते आणि म्हातारी झालेली नसते शक्यतो. तुम्ही बघू शकता या शेळ्यांच्या काशी कशा एकदम बेस्टपैकी अशा फिट असतात आणि स्ट्रॉंग असतात. त्याच्यानंतर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जेव्हा आपण शेळी निवडतो, कास निवडतो, त्यावेळेला तिची कास ही लेवलमध्ये असायला हवी, सडं हे लेवलमध्ये असायला हवे. बघा कास कशी लेवलमध्ये आहे एकदम, तर असं असायला हवं. कधीही लक्षात घ्यायचं, कोण कास दोन्ही साईडनं बघून घ्यायची, एखाद्या साईडनं गोळी तर नाही आहे ना, किंवा एखाद्या साईडला तिला टाका तर नाही आहे ना. जर तुमच्या असं लक्षात आलं की तिच्या कासेमध्ये एखाद टाका लावेले किंवा मग अशी गिठुळी दिसते एखाद्या साईडनं, का कातडं निब्बर आहे एक साईडनं, एक साईडनं नरम आहे, तर ते तुम्हाला बघून घेणं खूप गरजेचं आहे. का तर त्या शेळीला मस्टर्डीज झालेला असतो आणि लोक गाभण करून शेळी विकत असतात. त्यामुळे शेळी घेत असताना शक्यतो गाभण घ्यायचीच नाही, आणि जर तुम्ही गाभण घेत असाल तर एक तर जर ती एक दीड महिन्याची गाभण असेल तर तिचं कमीत कमी दूध चालू पाहिजे. जर शेळीला दूध नाही आणि शेळी पंधरा दिवसाचीच गाभण आहे, तिसऱ्या चौथ्या वेताची शेळी आहे, समजून जायचं शेळी दुधावरून उडालेली आहे, शेळी खाटी आहे, तिला दूध येईल का नाही येईल याचा काही भरोसा नाही. तर या गोष्टी तुमच्या लक्षात असल्या पाहिजे. त्याच्यानंतर जी गोष्ट काठेवाडी शेळीमध्ये मला तरी वाटते ती म्हणजे लंबे उंचेपणा. चांगली लांब लंबी लचक शेळी घ्यायची, मोठ्या सडाची शेळी घ्यायची. आता बरेचसे लोक बंदिस्तमध्ये जर घ्यायची असेल तुम्हाला शेळी तर मोठ्याल्या सडाची शेळी घ्यायची, म्हणजे कसं लई खाली बी नाही टेकायला हवे, पण शक्यतो जिची कास मोठी, जिचे सडं मोठे, तिला हे दूध हे भरपूर असतं आणि हे कटू सत्य आहे. मेन काशीच्या शेळ्यांना तर दूध भरपूरच असतं, पण मोठी शे मोठ्या काशीची शेळी म्हणजे लई मोठी कास नसायला हवी, एक आपल्या बोटा एवढा अंतर असायला हवं तिच्या सडाचं आणि कास भरपूर मोठी असायला हवी, जेणेकरून दुधाचं प्रमाण खूप जास्त असतं त्या शेळीमध्ये. या दोन चार गोष्टी होत्या ज्या काठेवाडी शेळी घ्यायच्या टायमाला खूप महत्त्वाच्या आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या भागात जो कलर चालतो त्याच कलरची शेळी निवडायची, जेणेकरून विक्री व्यवस्थापनामध्ये तुम्हाला अडचण येणार नाही. त्याच्यानंतर कास हा विषय खूप मोठा आहे मित्रांनो या शेळीमध्ये, तर बघून घ्यायचं. उलशिक तुम्हाला इतका जरी फरक दिसत असेल ना सडामध्ये तर ती शेळी निवडायची नाही. जर ती गाभण असेल तर ती शेळी निवडू घेणे हे तुमचं म्हणजे माहिती असून चुकी करणे असं होईल. तर बघा, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं माझं काम होतं. मार्गदर्शन म्हणजे माहिती म्हणा, मदत म्हणा, काही मी, पण तेवढी शेळी घेत असाल तर या या गोष्टी बघून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो दात बघणं व्हायचं नाही. दात म्हणजे कसं, एक आडदात झालेली जरी असली तरीही दात बघून घ्यायचे, नेमकं दात फ्रेश आहे का नाही, दाताचा कलर एकदम पिवळसर पडला आहे का फ्रेश ढवळे चमचम करताय जातं, दात फिट आहे का. कारण शेळीला दात नसले तरी शेळी दहा दहा वर्ष जगते, विषय तो नाहीच आहे. पण एक जर बघून घेतलं तुम्ही, आता म्हाताऱ्या शेळीचे दात पडलेले असतात, बऱ्याचशा वेळेत हालत असतात, तर तेही बघून घ्यायचं, ते समजलं पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर शिंगं बघायचे तिचे. आता शिंगं असे जर्जर झालेले नसावेत, तिच्या शिंगाला खूप साऱ्या रेघा पडलेल्या नसावे. आता रेघा म्हणजे काय, तर हे बघा, आता ही तरुण पाट आहे पण हिच्याही शिंगाला रेघा आहे. आणि एक म्हातारी बकरी जर दाखवायची म्हटली तर आपली मन्नू आहेच आपल्याकडं. तर हे बघा, ही मन्नू, मन्नूचे शिंग बघा, तर या दोन्ही रेघांमध्ये तुम्हाला फरक दिसेल शिंगावरच्या, तर त्या त्या रेघा तुम्हाला कळायला पाहिजे. आता ही तिसऱ्या झोपेची बकरी आहे, तर हिचे शिंग बघा, हिची तिचे शिंग कसे चोपडे आले. आता हा बोकड्या आहे, चार दातावर आहे आत्ताशी, याचे शिंग बघा सुद्धा रेख दिसणार, म्हणजे असं तुम्हाला कळलं पाहिजे. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात जेणेकरून तुम्हाला विक्री व्यवस्थापनामध्ये अडचण यायला नको. शक्यतो मस्टडी झालेल्या शेळ्याच गाभण करून लोक विकतात, तर शक्यतो शेळ्या गाभण घेऊ नका. एखाद वेळ जर एखाद्याला लईच अडचण असली तर तो त्याच्या चांगल्या शेळ्या विकत असतो, तर त्या गोष्टी बघून घ्या की नेमकं मला शेळी कुठून भेटते, घरवू शेळी आहे का व्यापाऱ्याकडून घेत असताना या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. दहा शेळ्या जरी घेत असले तरी दहाही शेळ्या तुम्हाला चेक करूनच घ्यायच्या आहे. असं नाही की एखादी शेळी व्यापाऱ्यांना निवडून दिली आणि तुम्ही घेऊन टाकली, अजिबात घ्यायची नाही मित्रांनो. कितीही मोठी असली कशीही असली तरी तुमच्या हातानं निवडून शेळी घ्यायची. त्याच्यानंतर दोन्ही साईडचं दूध पिळून पाहायचं. दूध पिळल्यानंतर ते दूध